नगर परिषद प्राथमिक शाळा क्रमांक 3 तुळजापूर खुर्दमध्ये प्रवेशासाठी झुंबड. तुळजापूर शहरातील तुळजापूर खुर्द येथील ISO 9001:2008 नामांकित शाळेमध्ये प्रवेश घेण्यासाठी पालकांची मोठी रांग लागल्याचं दिसून आले. शाळेमध्ये इयत्ता पहिलीच्या वर्गामध्ये पहिल्याच दिवशी 75 पालकांनी आपल्या पाल्याचे प्रवेश कायम केले. शाळेची पहिली ते पाचवी पर्यंतची एकूण पटसंख्या 407 इतकी झालेली असून बरेच विद्यार्थी शाळेच्या प्रवेशासाठी वेटिंगवर आहेत. शाळेत प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे तुळजाई परिवारातर्फे गुलाब पुष्प आणि पेन देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी माननीय नगराध्यक्ष पंडितराव जगदाळे, पतसंस्थेचे चेअरमन राजाभाऊ देशमाने, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा लक्ष्मीताई रणजित भोजने, मुख्याध्यापक तुकाराम मोटे, शिक्षण विभाग प्रमुख अशोक शेंडगे, तुळजाई गणेश मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट बालाजी देशमाने, सचिव संजय ढवळे, नानासाहेब भोजने, संजय देशमाने, अशफाक सय्यद, पटेल सर, बालाजी जाधव, रणजित भोजने, सचिन ठेले, भगवान सुरवसे सर, मोनिका गोसावी, प्रमोद क्षीरसागर, ॲडव्होकेट प्रतीक जगदाळे, सूरज जगदाळे, बालाजी जाधव, MD Bodre, Renuka Jadhav, Indrajit Jagdale, Rohit Bhojane यांच्यासह शाळेतील सर्व शिक्षक स्टाफ उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन अशोक शेंडगे यांनी तर आभार मुख्याध्यापक तुकाराम मोटे यांनी मानले. यावेळी पालकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती दिसून आली. केवळ उत्कृष्ट गुणवत्ता आणि सुंदर कार्यक्रमांचं आयोजन यामुळे शाळेत प्रवेशासाठी रांगा लागल्याचं दिसून आले.